परमपूज्य कुमार स्वामी यांचे ओवीबद्ध ग्रंथचरित्र प्रकाशन सोहळा रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी प्रार्थना योग मंडळ कुमार स्वामी नगर शेळगी इथं संपन्न झाला. सदर कार्यक्रम सकाळी 8 वाजल्यापासून जप करणे, भजन कार्यक्रम व मंगल आरतीनं कार्यक्रम पार पडला. महातपस्वी कुमार स्वामी यांच्या ओवीबद्ध चरित्र संत कवी नारायण काका कुलकर्णी यांनी अतिशय रसाळ वाणीनं सदर ग्रंथाचं विश्लेषण केले. वैकुंठवासी दा. का. थावरे यांचे निष्ठावंत सेवक शिवानंद दसाडे व संजीव कुसूरकर यांनी स्वामीजीबद्दल अगदी रसाळ वाणीनं मनोगत व्यक्त केले. या सोहळ्यास आदरणीय बलभीम अण्णा बिरादार, तपोवन धारवाड व तपोवनचे अन्य पदाधिकारी या ग्रंथ सोहळ्यास उपस्थित होते. आदरणीय बलभीम अण्णा बिरादार यांनी देखील आपल्या रसाळ वाणीत स्वामीजींबद्दल अनुभव कथन केले. सदर कार्यक्रमास इतर मान्यवर देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमास तपोवन धारवाडचे सेक्रेटरी सतीश सौदी यांनी देखील स्वामीजीबद्दल अनुभव व्यक्त केले. व्यासपीठावरील मान्यवरांचे स्वागत सत्कार समारंभ श्री नरवणे साहेब व आदरणीय बलभीम अण्णा बिरादार यांच्याकडून करण्यात आले.
त्यांचं भर होतं. विज्ञान म्हणजे कसं आहे सांगतो आता तुम्हाला. लाईट दिले, प्रकाश दिले, हे स्पीकर दिले, कूलर दिले, अनेक विमान दिले. कुठं आता सकाळी तिथं दिल्लीमध्ये राहत आहे, दुपारी इथे येत आहे, सगळं हे विज्ञानाने तुम्हाला सर्व काही दिलेलं आहे. आज तुम्हाला मोबाईल आहे, मोबाईलमधून पैसे कुठं पण पाठवताय, काही करताय, सर्व करताय गोष्टी सगळ्या ह्या. पण विज्ञानाचा तो अणुबॉम्ब दिले, शस्त्रास्त्र दिले, मिसाईल दिले, सगळं दिलंय, पण ह्याचा कितपत उपयोग व्हावा, कसा व्हावा बघतो. आज सांगतो. एक वेळेस मी एक वाचलेलं सांगतो, आज मोबाईलचा कसा फायदा आहे. एक यंग मुलगा आहे आणि तो काय म्हणते त्याला, ये तुला मला वरून आदेश आलाय आणि मी तुला घेऊन जाणार आहे, चल. मग तुला ये स्वर्गात नेऊ का नरकामध्ये घेऊन जाऊ? कुठं पण घेऊन जा, मला मोबाईल आणि चार्जर घेऊ दे, मग मला यमलोकात तर घेऊन जा, नरकात तर घेऊन जा. म्हणजे आज हे मोबाईलची परिस्थिती आहे. आज तुमचं लहान बाळ आहे, वर्ष 2 वर्षाचं आहे, त्याच्यासमोर मोबाईल दिल्याशिवाय त्याला जेवण करत नाही. त्याला मोबाईल नाही तर तो फुटून जात आहे. आज मोबाईल नसेल घरात, अरे तू फक्त मोबाईलच बघायचा, अभ्यास करत नाहीस, काहीच करत नाहीस आणि तू कसं काय करायला लागलीस असं. एवढंच तुम्ही रागावा, तो आत्महत्या करून घेतो, घर सोडून जातो किंवा कुठे तोडून फोडून खता बघतो, आत्महत्या करून घेतात मुलं फक्त ह्या मोबाईलमुळे. हे विज्ञान आहे, खूप चांगलं आहे, लगेच संपर्क होतो, लगेच पैसे देतात, सर्व देतात, सर्व आहे, सगळं आहे. विज्ञानामुळे खूप काही चांगलं आहे, पण त्याचा कितपत फायदा पाहिजे. विज्ञानामुळे मिसाईल केले, अणुबॉम्ब केले, ब्रह्मास्त्र सगळे केले तुम्हाला. पूर्वी होते ब्रह्मास्त्र म्हणत होते, अर्जुन बॉम्ब, हे बॉम्ब, हे अग्निबॉम्ब सगळं म्हणत होते, पण आज पण ते आहेतच. पण त्या विज्ञानाने काय काय केलंय, किती चांगलं आहे, किती फायदा करून घ्यायचा हे तुम्ही घ्यायचं आहे. आत्महत्या करून फक्त एक मोबाईलमध्ये जात आहे, लहान मुलगा सुद्धा.
हे प्रभो प्रसीद. महान तपस्वी श्री कुमार स्वामींच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. तुमच्या हृदयस्थानी असलेल्या श्री गुरूंना साष्टांग प्रणिपात करतो आणि आजच्या या कुमार स्वामीजी जीवन चरित्र ओवीबद्ध मराठी या प्रकाशन सोहळाच्या निमित्तानं तपोवन भक्त परिवार साधक भक्त मेळावा याकरता आपण सर्व उपस्थित असलेले ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व या भाविक भक्तांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो आणि व्यासपीठावर असलेल्या ज्येष्ठांनाही नमस्कार करतो आणि माझ्या मनोगताला थोडंसं प्रारंभ करतो. जसं मी स्वामीजींना हृदयस्थानी हे केलं आणि स्वामींचं 95 साली देहाचं हे झाल्यानंतर आता मी पोरका झालो या भावनेपोटी एक दिवस सिद्धरामेश्वरच्या समाधी मंदिराजवळ प्रार्थना केली. त्याचं कारणही असं होतं, 85 साली स्वामीजींनी तपोवनमध्ये सिद्धेश्वर मंदिरामध्ये प्रवचनामध्ये सांगितलं होतं की सिद्धरामेश्वराची ही समाधी संजीवनी आहे आणि तिथं जे काही तुम्ही मागाल ते तुम्हाला देतील, असं त्यांच्या मुखातून मी 85ला ऐकलं होतं. आणि तो धागा हृदयामध्ये धरून त्या मंदिरास म्हणजे समाधीसमोर प्रार्थना केली.